का म्हणता बडे, कुठे चालले?
घरी जात आहे.
मस्त आहेत खारे खारे शेंगदाणे. कुठून घेतले बडे भाऊ?
अरे यार, किती खाशील?
का होते, दोन तीन दाणे घेतले.
सगळे दाणे खारे आहेत, सगळ्यांची टेस्ट सारखीच असते.
द्या, अजून दोन तीन द्या.
किती घेऊन राहिलेला आहे?
का होते बडे भाऊ?
तुला जर खायचं असेल ना तर आपल्या पैशाने घेऊन ये फुकट्या.
का म्हटले फुकट्या? अरे दोन तीन दाणे घेतले तुमचे का पुरी प्रॉपर्टी करून मागितले का तुमची माया नावावर? एवढं काय त्याच्यामध्ये एवढे रागावून राहिले तर?
फुकटपणा नको करू जरा.
बरं, इथेच बसा तुम्ही, तुमच्यासाठी घेऊन येतो, दोन पुढे आणतो मी, जा नको, ठीक आहे? बरं, मी काय म्हणतो बडे भाऊ, दहा रुपये द्या ना, पगार झाल्यावर वापस करतो.
अरे चल फुकट्या, जिथून आहे तिथून आहे, तिथून घेऊन ये जा तिथून. जा म्हटलं ना तुला, तिथून जिथे आहे तिथून. अरे यार.
द्या, खा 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 दाण्या आता.